अंबाजोगाई नगर परिषदेच्या स्वच्छता विभागामध्ये कंत्राटी कामगार काम करतात. त्यांनी अनेक वेळा आपल्या पगारीसाठी तसेच पी एफसाठी उपोषण केले. त्यानंतर आश्वासनानंतर पुन्हा ते उपोषण मागे घेण्यात आले. मात्र अनेक महिन्याचा त्यांचा पगार प्रलंबित आहे. सध्या ते त्यांना कामावरून कमी करण्यात आले हो असल्याचे समजते. मात्र नगर परिषदेच्या निवडणुकीच्या नंतर नवनिर्वाचित नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांच्याशी या कंत्राटी कामगाराची चर्चा झाली. या चर्चेनंतर त्यांनी जे कामगार आहेत, जे पूर्वी कामाला होते, त्या सर्वांना पुनश्च कामावर रुजू करण्याचे आदेश दिले. त्यानुसार आज जे कामावरून कमी करण्यात आले होते ते सर्व कंत्राटी कर्मचारी कामगार पुन्हा कामावर रुजू झाले आहेत. शहरातील स्वच्छता करण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. या संदर्भात आम्ही जे या कंत्राटी कामगाराचे प्रहार संघटनेचे अध्यक्ष आहेत अशोक गंडले व इतर वली खां वगैरे कर्मचारी संघटनेचे नेते, त्यांच्याशी चर्चा केली. या चर्चेमध्ये त्यांनी नगराध्यक्षाच्या नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांनी दिलेल्या शब्दानंतर आमच्या कामगारांना कामावरून रुजू करून घेण्यात आले असल्याची माहिती दिली. या संदर्भात अधिक माहितीसाठी नगराध्यक्षाच्या समवेत जे प्रहार संघटनेचे नेते आहेत त्यांनी या संदर्भात दुजोरा दिला. ते काय म्हणाले ते पुढे पहा. आपल्यासोबत प्रहार संघटनेचे अध्यक्ष अशोकराव गंडले आहेत. आज सोशल मीडियावर पोस्ट पडली की जे काढून टाकलेले कर्मचारी कंत्राटी आहेत त्यांना पुन्हा कामावर रुजू करण्यात आलेलं आहे. नेमकं त्या संदर्भात काय निर्णय झाला आणि हे कामगार कुणाच्या आदेशाने कामावर रुजू झाले?
सध्या आमच्या जवळजवळ दीड महिना झाला कामावर पोरं नव्हते, म्हणजे काढून नव्हतं टाकलेलं की त्यांचा पगार दिला नव्हता म्हणून काही पोरांनी स्वतःहून घरी थांबलेले होते. मग काही पोराला कामाला जात होते, त्यांना कोणी अडवलंही नाही त्याच्याबरोबर. पण ज्या टायमाला इलेक्शन लागलं, मी काकांजीला स्वतः भेटलो, मी आणि आमचा अतुल उघडे. तर ती रात्री तीनचा टायमिंग होता, तेव्हा निवडणूकही झालेली नव्हती. पण मला एकच सांगितलं होतं की मी कुणावरही अन्याय होऊ देणार नाही, मी परत सगळ्या पोरांना तुझ्या कामावर घेणार, एकही पोराला. जेव्हा त्यांनी त्यांचा विजय झाल्यानंतरही मी त्यांचा सत्कार करायला गेल्यानंतरही मला त्यांनी तीच शब्द दिला की त्यांना कुठं मुंबईला जायचं होतं, म्हणजे तिकून आले की मी एकही पोरगं घरी बसू देणार नाही, तुझे सगळे पोरं घेणार. आणि त्यांनी जी शब्द दिला ती पाळलाय. दुसरं कुणी ह्याचा श्रेय घेऊ नये, ही फक्त काकाजीचा श्रेय आहे की काकाजीमुळंच ही पोरं सगळे लागलेले. त्यांनी आम्हाला जी शब्द दिला ती त्यांनी पाळला.
आमचं काम बंद आलो आंदोलन चालू असताना नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या. त्यानंतर आमचे अशोक भुवनला काकाजीने शब्द दिला असं अशोक भुवन आम्हाला सांगितलं व त्या शब्दावर काकाजींनी आम्हाला कामावर तर घेतलंच घेतलं, पण कामावर कसं घेतलं की आमचे जे प्रलंबित मागण्या होत्या, जे की आमच्या दोन तीन महिन्याचा प पगाराचा प्रश्न होता आणि बत्तीस ते चौतीस महिन्याचा आमचा भविष्य निर्वाहामध्ये पी एफ जी होता, जी आमची वारंवार मागणी होती की आमच्या खात्यावर आमचा पी एफ जमा करण्यात यावा. त्यातून मार्ग असा काढण्यात आला काकाजींच्या मार्गदर्शनातून की जे स्वामी समर्थ समर्थ जी कंपनी आहे त्याचे जे मालक आहेत ते दिनांक बावीस तारखेला अंबाजोगाईमध्ये स्वतः जातीनं हजर राहून काकाजी समेत एक आमची पण एक मीटिंग काकाजी त्यांच्यासोबत घेणार आहेत व आमचं जे काही भविष्य निर्वाह निधी त्याच्याकडे थकीत आहेत ते आम्हाला ते त्या माध्यमातून काकाजींनी ती प्रश्न आमचा सोडविले सोडवितील. आणि राहिलेला जी पगाराचा विषय, तर काकाजीचा असा शब्द आहे की आता येणाऱ्या एक आठ दिवसामध्ये एक महिन्याचा पेमेंट करूत आणि पुढल्या महिन्यामध्ये जसे पैसे येतील नगरपालिकेकडं, म्हणजे वसुलीच्या माध्यमातून ज्यावेळेस नगरपालिकेचा समतोल बरोबर होईल त्या हिशोबाने दुसऱ्या महिन्याचाही पेमेंट करून असं काकाजींचा शब्द आहे. तर त्या शब्दावर आम्ही मान्य झालेलो आहोत व ह्या ठिकाणी आमचा जे आमच्या मागण्या आम्ही उपोषण करून हे समज करून देखील प्रशासनाच्या काळामध्ये जे झालं नाही ते काकाजीनं येत्या फक्त पंधरा ते वीस दिवसामध्येच ते आमचे प्र पूर्ण प्रश्न मार्गी लावल्याबद्दल मी ह्या ठिकाणी काकाजींचे जाहीर अभिनंदन करतो व त्यांचे आभार मानतो.